कोयना धरण परिसरात पुन्हा एकदा पावसाची दमदार एंट्री. धरणात 45.16 TMC पाणीसाठा, 20,412 क्युसेक्स पाण्याची आवक. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात पुन्हा एकदा पावसाने दमदार एंट्री केली असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे. कोयना धरण परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात 20,412 क्युसेक्स पाण्याची आवक होत असून सध्या धरणात 45.16 TMC पाणीसाठा झाला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात 86 मिलीमीटर, नवजा परिसरात 116 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 71 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज अखेर कोयना परिसरात 2131, नवजा परिसरात 2509 तर महाबळेश्वर परिसरात 1906 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची आवक चांगली होत असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.